की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. आज असणारी चैत्र महिन्यातली एकादशी आहे. तर आपल्याला एकादशी निमित्त थोडंसं चार शब्द बोलायचे आहेत. म्हणजे ते असं, वारकरी संप्रदायामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. आणि ही आजची असणारी एकादश म्हणजे भगवान शंकराच्या लग्नाची एकादश आहे असं आपण समजतो. आणि भगवान शंकराचं सुद्धा अतिशय महत्त्व आहे, पण एकादशी ही आध्यात्मिक दृष्टीनं ह्याचा भावार्थ वेगळा आहे आणि असा भावार्थ वेगळा आहे. कसं आहे, गाढवानी चरा पण एकादश धरा, आपण खाण्यासाठी एकादश धरतो, पण ती ह्याचा अर्थ तसा नाही. एकादशी म्हणल्यानंतर पहिल्या दिवशी एक दशमी खाऊन राहावं लागतं, दुसऱ्या दिवशी एक भुक्त म्हणजे एकदा फराळ करावं लागतं आणि तिसऱ्या दिवशी सूर्य निघण्याच्या अगोदर बारस सोडावं लागतं. ह्याला एकादश म्हणतात. ह्या एकादशीचे अनेक प्रकार आहेत, पण ती एकादश वारकऱ्यानं कशासाठी केली की बाबा त्या वारकऱ्यानं काय केलं बाबा, सहा जे शत्रू आहेत आपल्यापाशी, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ही ज्याचे गेले त्याला वारकरी म्हणावं. ज्याच्यामधला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर जी गेला नाही त्याला वारकरी म्हणता येत नाही. आपल्या जीवनामध्ये जे आपण आहोत तर आपल्याला काम आणि क्रोध अतिशय त्रास देतात. बाहेरले शत्रू त्रास कमी देतात, पण आपल्या अंतःकरणातले शत्रू त्रास जास्त देतात. मग त्याच्यासाठी काय करायचे, आपल्याला एकादशी व्रत करायचे आहे. आणि एकादशी व्रत कोण केलं तर पुष्कळ सांगता येतं की अंबरीश राजाने एकादशी व्रत केले होते आणि ते अंबरीश राजानं एकादशी व्रत केले, रुक्मांगद राजानं एकादशी व्रत केले, अशा अनेकांनी एकादशी व्रत केले आणि एकादशी व्रताचे फळश्रुती भेटली. पण ती व्रत अशा नियमात केलं पाहिजे. आणि आपणाला माहीत आहे की बाबा आपण वारकरी संप्रदायामध्ये आल्यानंतर आपणाला एकादशी आणि सोमवार धरावाच लागतो, कारण शास्त्रयुक्त पद्धतीला सांगितलेले दोन उपवास आहेत बा, एकादश आणि सोमवार केलाच पाहिजे. तर मग ह्या उद्देशानं असणारा आपण काय करतो, एकादशी करतो. एकादशी म्हणजे काय आहे तर 15 दिवसाला एकादशी येते आणि 15 दिवसाला एकादशी येत असताना आपण धरतो, पण त्याचा अर्थही आपण मनामध्ये आपण करत नाही. तर ही एकादशी म्हणजे काय आहे, 10 इंद्रिय आणि 11 मन एकाग्रित करणे ह्याला एकादशी अशी म्हणतात. आणि दुसरं जे असणारं जे महत्व आहे एकादशीचं, पांडुरंग परमात्मा असणारा विठेवर उभा असलेला तो परमात्मा आपल्या केला पाहिजे.
आपला तो देव एक करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नव्हे. येरती माईक दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. तर ही बाकीचं जी काय आहे तर ते आपलं नाही, आपलं फक्त देव आहे आणि तो आपण देवाचे आहोत एवढंच आहे. ह्याच्या पलीकडे कोणच नाही आणि भगवंताशिवाय आपणाला कोणीही तारू शकत नाही. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून. एका भगवंताशिवाय आपणाला कोणी सोडवणार नाही. म्हणून आपणाला काय करायचं, ही असणारी एकादशी व्रत करायचं. आणि एकादशी व्रत करून आपणाला काय करायचं, मन एकाग्र करायचे. मन एकाग्र करून आपणाला काय करायचे, तर आपल्या भगवान पांडुरंग परमात्म्याशी ऐक्य व्हायचे आणि आपणाला एक दशेवर राहायचे. एक दशा कोणती? काही अशी दशा येईल अंगी, मन माझे झुरे पांडुरंगा. माझ्या अंगाला कशी दशा येईल तर मी असणार पांडुरंग स्वरूप होईल. ही दशा आपल्या अंगाला आली पाहिजे आणि आपण भगवान भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन झालं पाहिजे. देव आणि भक्त ही एकच आहेत, दोन नाहीत. एका ठिकाणी कबीरदास महाराज म्हणतात की राम राम करे हमारे ध्यान, हम वैसे आराम. तर ज्या वेळेस राम स्वरूप आपण होऊ त्यावेळेस असणारा आपलं ध्यान असणारा भगवान पांडुरंगा करतो आणि आपण असणारा आराम बसायचा आहे. म्हणूनच असणारे आपले दररोज असणारे 21,600 श्वास जो असतात तर त्यांच्याच प्रेरणेने होतात. म्हणून असणारा आपण काय केलं पाहिजे, त्या श्वासावर असणारं अद्वैत बोध मनोहारण महावाक्याचे ज्ञानसार, दैत्य मोडून आदत्य मोडून अखंड रमशी उन्मनीशी पूर्ण ब्रह्मस्वरूपाशी आपण पांडुरंग परमात्म्याच्या स्वरूपाशी ऐक्य झालं पाहिजे. म्हणून असणारं ही एकादशी व्रत आहे. आणि ह्या एकादशी व्रत असणारं रुक्मांगद राजा असणारे एवढे महात्मे होते आणि त्यांनी असणारे इंद्राच्या सभेमध्ये असणारे ती फुलं न्यायला येत होते पांडुरंगाला वाहण्यासाठी. आणि फुलं वाहण्याला येत असताना त्या पहारेकरण्यानं त्यांना विमानाला पकडलं की बाबा हिने असणारे फुलं ही करतात. तर मग ती स्वर्गात विमान जायचं रुक्मांगद राजाचं, तर ते स्वर्गाला विमान जात नव्हतं. तर काय करावं, कशामुळं जाईल स्वर्गाला विमान असा विचार केला असताना रुक्मांगद राजानं सांगितले, बाबा आज एकादशी व्रत आहे, कुणाला जर उपवास असेल आणि त्याचा जर हाताचा स्पर्श जर इमानाला झाला तर इमान आपलं चालू होईल. मग असं असताना गावात दौंडी दिली आणि त्या गावामध्ये एक असणारी महिला एकादशीची नव्हती पण नवऱ्यानं मारला म्हणून तिनं निरंकार होती. त्या महिलेनं हात लावल्याबरोबर ती इमान उडालं. असं असणारं हे एकादशीचं अतिशय महत्त्व आहे. जी काही बोललेले माझे चार शब्द आहेत तर माझ्या सद्गुरूचे आहेत बरं का. मजरदई सद्गुरू त्यांनी तारीला हा संसार पुरू, म्हणून विशेष आत्या धरू विवेकावरी. ते असणारे सद्गुरू माझ्या हृदयात आहेत आणि त्यांच्याच प्रेरणेने ही बोलत आहेत, त्यांनी स्वतः बोलत आहेत, मी बोलत नाही. काही चुकीचं असलं तर क्षमा करा, चांगलं असलं तर माझे रामभाऊ महाराज वाघमारे यांचं आहे असं तुम्ही ऐकून तुम्ही त्याचं मनन, चिंतन आणि निजध्यास करा. बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.